जे मंदिर आहे हे प्राचीन मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे हे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे नवसाला पावणारा गणपती आहे हा.
नमस्कार, मी prakashmanchekar पुन्हा एकदा भटकंतीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण भेट दिली आहे रत्नागिरी जिल्ह्यातील hedavi गणेश मंदिरला. तर चला पाहूया काही मंदिराचे दृश्य. अप्रतिम निसर्गाची पार्श्वभूमी लाभलेल्या कोकणभूमीत गणेशाची अनेक जागृत देवस्थाने आढळून येतात. त्यातीलच एक स्थान म्हणजे hedavi. पेशवे काळात केळकर स्वामींनी पेशव्यांच्या सहाय्याने हे मंदिर बांधून त्या मूर्तीची स्थापना केली. मंदिराचा जीर्णोद्धार सन 1956 शके 1877ला श्री शिवराम गोविंद उर्फ काकासाहेब जोगळकर यांच्या पुढाकाराने झाला. या मूर्तीला 10 हात असून उजव्या बाजूकडील पहिल्या हातात चक्र, दुसऱ्या हातात त्रिशूल, तिसऱ्या हातात धनुष्य, चौथ्या हातात गदा आणि पाचव्या हातात महाळुंग फळ आहे. डाव्या बाजूकडील पहिल्या हातात कमळ, दुसऱ्या हातात पाश, तिसऱ्या हातात नीलकमळ, चौथ्या हातात रदन, पाचव्या हातात धान्याची लोंबी आहे. डाव्या मांडीवर अष्टसिद्धीपैकी एक सिद्धलक्ष्मी बसलेली आहे. सोंडेमध्ये अमृत कलश असून ही मूर्ती नावाप्रमाणे एकदंत दाखवलेली आहे. आपल्यासोबत मंदिरात दर्शन घेण्यासाठी भाविक आलेत. आपण त्यांना विचारू, त्यांना कसं वाटलं. सर, आपलं नाव?
माझं नाव वैभव सुभाष गायकवाड.
हां.
मी मूळचा मुंबईचा आहे.
हां.
ते दरवर्षीप्रमाणे मी इकडे येतो आणि हे जे मंदिर आहे हे प्राचीन मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे हे.
हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे नवसाला पावणारा गणपती आहे हा.
अच्छा, तुम्ही दरवर्षी इकडे फेरी करता?
फेरी करतो आम्ही.
अच्छा, तुम्हाला इकडे आल्यावरती कसं म्हणजे एक वेगळं फील म्हणजे कसं?
एक हां, म्हणजे मन शांत वगैरे एकदम फुल म्हणजे प्रभावी सगळं वाटतं, म्हणजे दैवी शक्ती असं आहे या मंदिरामध्ये असं वाटतं मला.
खूप खूप धन्यवाद.
Subscribe to our channel by clicking the subscribe button. Click the bell button and enjoy the latest uploads from our channel.